नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे स्वस्त आणि मस्त असं पौष्टिक अशी मुरमुऱ्यापासून आपण बनवणार आहे लाडू. झटपट असे बनणारे आहे. तर त्यासाठी मी घेतलं आहे एक वाटं मुरमुरे घेतले आहे, एक छोटा वाटी गूळ घेतला आहे आणि हे लाडू पटापट असे बनणारे आहे. तर चला वेळ न घालवता आपण पुढील कृतीकडे वळूया. ते बघा, मी घेतले एक कढई, गॅस पेटवून घेऊया. यात टाकायचं आपल्याला वाटीभर गूळ, थोडेसे पाणी घालूया. बघा, आपल्याला गूळ पूर्ण वितळून घ्यायचं आहे. साधी सोपी पद्धत आहे, बिलकुल पटापट बनणारे असे लाडू आहेत आणि यम्मी असा टेस्ट लागतो, मुलांना खायला फार छान आहे. याला आपण छान वितळून घेऊया. हे बघा, आपला गूळ छान वितळत आलाय. माझे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. कमी साहित्यात पौष्टिक असे आपले लाडू तयार होणार आहे आणि वेळ पण जास्त लागणार नाही आहे. हे बघा, आपला गूळ छान वितळून गेला आहे. तर हा लाडूसाठी आपला तयार झाला आहे की नाही झाला आहे पाक, यासाठी आपल्याला एका वाटीत घेतलं आहे मी पाणी, त्यात आपण 2 ते 3 थेंब टाकून बघूया. हे बघा, हा जर वितळायला लागला, हे बघा, तर समजायचं की आपला पाक व्हायचा आहे. तर चला थोडा होऊ देऊया. हे बघा, थोडा होऊ द्यायचा आहे. हे बघा, आपला पाक मगापेक्षा छान असा घट्ट झाला आहे, पूर्ण गूळ वितळला आहे. हे बघा, चला परत एकदा पाण्यात टाकून बघूया. तर हे बघा, हा आता छान गोळा बनतोय, म्हणजेच आपला पाक तयार झालाय. हे बघा, खूप कडक पण नको, छान असा गोळा तयार होतोय. तर चला आपण गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद केली. व यात टाकायचे आपल्याला आपण घेतलेले मुरमुरे. मुरमुरे पूर्ण एकत्र करून घ्यायचे आपल्याला.
झटपट असे बनणारे लाडू आहे. बघा, सर्व पाक आपला एकत्र झालाय. चला आपण लाडू वळून घेऊया. चला लाडू वळूया. हे बघा, मी हात थोडा ओला करून घेतलाय. आपल्याला सारण घ्यायचं आहे, वरच्या वरती उचलायचं आणि पटापट असे लाडू वळायचे. हे बघा किती पटकन वळला जातोय. बघा किती छान लाडू तयार झालाय. तर चला या प्रकारे आपण सर्व लाडू वळून घेऊया, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पटापट असे बनवून घ्यायचे. बघा पटकन अशी बनणारी रेसिपी आहे, त्यामुळं पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. माझ्या काही चुका होत असेल त्या मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. बघा या प्रकारे आपण सर्व लाडू तयार करून घेऊया. हे बघा मंडळी, आपले पौष्टिक स्वादिष्ट असे लाडू पटापट अशी बनणारी रेसिपी आहे आणि पटकन असे लाडू तयार झाले आहेत. बघा किती मस्त असे लाडू झाले आहेत. बघा, तर या मंडळी सर्वजण लाडू खायला या. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. बिलकुल कमी अशा वेळात झटपट असे बनणारे लाडू आहेत, पौष्टिक व स्वादिष्ट. घरच्या घरी बनवा, तुम्ही पण खा, मुलाबाळांना पण द्या. तर चला, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.